मी ज्योती तुसांबड, Janshakti Maharashtra news channel या चॅनलच्या मार्फत मी आज अण्णाभाऊ साठे विकास महिला मंडळ झोपडपट्टी या विभागाला भेट देण्यासाठी आले होते. आपल्यासोबत आहेत अं, थोरात साहेब. थोरात साहेबांनी जिल्हाध्यक्ष कार्यालयामध्ये झोपडपट्टी विकासासाठी अं, अर्ज दाखल केला होता. तो अर्ज अं, जिल्हाधिकारी साहेबांनी मंजूर केलेला आहे. त्या संदर्भात आपण थोडस थोरात साहेबांना विचारूया. नमस्कार थोरात साहेब.
नमस्कार.
सर, आपण बोलू शकता का की या विकासासाठी आपण जो काही लढा के- केला, त्या लढा तुम्ही कोण कोणत्या हेतूने केला?
यो मी असा लढा चालू केलेला आहे चाळीस पन्नास वर्षापासून. अण्णाभाऊ साठे विकास महिला मंडळ, आता तुम्ही ते बोललेलेच आहे. पण ह्यो लढा असा आहे की वैयक्तिक की मला जागा नाहीये, मला घर नाहीये. आम्ही चौघजण भाऊ आहे, चार पाच बहिणी, तर आम्ही चाळीस ते पन्नास वर्षापासून इथंच राहतोय. आमच्या बांधकामाचे घरं पण आहेत इथं, बघ या घराच्या पाठीमागे पन्नास वर्षापासून आणि आम्ही इथं राहतोय, वाचतोय. तर ही जागा की एक मुसलमानाच्या एका ताईच्या त्यांना दानपत्र्यामध्ये आली होती. ते दानपत्र्यामध्ये काय झालं नंतर एक आमच्या इथं जाहीर पाटील म्हणून आहे, त्यांचं नाव मला काही आता येणार नाहीये, जाहीर पाटील, लक्ष्मणराव जाहीर, काय त्यांचं नाव लक्ष्मणराव जाहीर. मी सातबारा काढला त्यांचा आणि ते सातबारे काढून दोन तीन सातबारे काढून काय केलं मी की ह्यो आम्ही इथं राहतोय, आम्हाला ग्रामसेवक, तलाठी, सरपंच यांना मी त्यांना न्यूज दिली की ताई आम्ही अशा परिस्थितीमध्ये राहतो इथं, हे आमचे पत्रे आहेत, पाणी आलं तर आमच्या पत्र्यातून शिरतं, बाहेर जातं, पावसा उन्हाळ्यात आम्ही असंच राहतोय. तर मी वारंवार सरपंचाला, एक तीस एक सरपंच होऊन गेले आमच्या घोसापुरी गाव आहे माझं आणि घोसापुरी शिवारामध्येच आहे सगळं, हे शासकीय जागेवर आम्ही राहतो. तर मी सरपंचाला बी वारंवार त्यांना निवारण दिलं. मी ग्रामपंच ग्रामपंचायतला ते ते गाव ठराव असतो ना गाव बैठकीमध्ये, मी इथला रहिवासी नाहीये का, मी त्यांना विचारलं ताई प्रश्न, पण मी त्यांना मी रहिवासी नाही म्हणून ते दाखवलं. मतदानला आमचे नाव आहेत का नाही ते दाखवलं. मग इथं जर पाण्याच्या टाक्या होत्या ह्या जाग्यात, मंदिर होतं ह्या जाग्यात, इकडं घरकुल इकडं समोर देते तर ह्या जागेमध्ये, मग आम्ही इथं राहतोय. आम्ही मी प्रश्न विचारला त्यांना तर ते मला म्हणले तुम्हाला देता येत नाही सरकारी. मग इथं हे सरकारात हे देता येत नाही, तर मग मी त्या त्यांना आता मी आता पत्राद्वारे कलेक्टर साहेबाला त्यांना निवेदन दिलेलं आहे ह्याच्या हिशोबावर. तर त्यांचं पण कलेक्टर साहेबांचं, बीडीओचं, त्यांच्या एस पी साहेबांचं हे सुद्धा पत्रामध्ये मला एक पत्र दिलं त्यांनी काल परवा येऊन. तर त्या ह्याच्यावर हिशोबावर आता इथून पुढे जाईल की ह्या गोरगरीब माझ्या संघ महिला येतात, कुणी रांडव आहे, कोणी इदू आहे, कुणाला घरं नाही तर कुणी भाड्याने राहते. मी कलेक्टर साहेबांकडे असा अर्ज केलेला की त्या बाईने नवरा कुणाचा पेतो, पोरांचं शिक्षण होत नाही, तिने काम करावा का तिने भाडं भरावा का? इथं काही लोकांना तर घरच नाही आमच्यासारख्या आमच्यासारख्या म्हणजे लय मोठे अशी माझ्याकडे शे दोनशे लोक इथं सध्या राहतात आपल्याकडे इथं ह्या अशा झोपडपट्टी येतात. आता तुम्ही बघा ताई बघा, तुम्हाला वाटतं तर कॅमेरा फिरवा इकडून बघा, चौकून घ्या माझा, मी काय चुकीचं सांगत नाही आणि मी काय कुणाचं संघटनेचं काम करत नाही. आता त्यांचं कॅमेरा दोन आणि ऐका ना साहेब की मी कुठल्या संघटनेचं काम करीत नाही, मी सामाजिक कार्यकर्ते.
तो तुम तुम
माझा लढा आहे महाराष्ट्रात चालू, मी करतोय चार पाच जिल्ह्यामध्ये काम चालू आहे आणि चार पाच जिल्ह्यात म्हणजे सगळ्यात पुणे जिल्ह्यामध्ये बी माझा लढा चालू आहे. तिथं बी एस पी कमिशनरला पत्र दिलेले, माझ्याकडे पुरावे आहेत. तुम्हाला सांगतो नगरमध्ये नगरमध्ये बी एस पी साहेबाला दिलाय, कलेक्टर साहेबाला, तिथं पण मोर्चे केले आणि बीडमध्ये केलंय, औरंगाबादला केलाय. माझा चालू आहे संघटनेचा युट्यूब चालू आहे, टीव्ही चॅनल चालू आहे. पत्रकार तुम्ही आलाय ताई, धन्यवाद.
हा. म्हणजे आज
जे वाटतंय आता अजितदादा पवार आमच्या सोबत आहेत, आले तर त्यांना मी आता बीडला त्यांचं आगमन झालं होतं, त्या टायमाला मी त्यांच्या गाडीच्या समोर माझ्या कलेक्टर ऑफिसमध्ये दोन तीन महिला आणि त्यांना त्यांच्या पी एला पत्र दिलेलं आहे, ती एक दिलंय. आणि दुसरं की मला आमच्या गोरगरिबाचा लढा जे शासनचा असेल आणि जे आता मुख्यमंत्र्याचा योजनेतून जे काही काही निधी असेल किंवा काही असेल तर त्याच्यातून माझं की आमची सगळ्यांची इच्छा आहे.
बरं, आणखीन एक जे तुमचा अर्ज मंजूर केला गेला, आ- उद्या अगर तुमचं केस चालू झालं तर स- शासनाने अगर तुम्हाला काही सबूत माग पुरावे मागितले तर तुमच्याकडे ते पुरावे अवेलेबल आहेत?
मी त्यांच्याकडे माझ्याकडे जे पुरावे मी राशन कार्डाचे देऊ शकतो, माझ्याकडे आधार कार्डचे देऊ शकतो, माझ्याकडे त्यांच्या इथं जे जे पुरावे मी सगळे मी माझ्याकडे तयार करून आणि ते ठेवलेले आहेत. आणि आता हे तुमच्याकडे जसं पत्र आहे का, हे सभासद नोंदचे माझे संघटनेचे हे कार्ड पण आहेत ताई, हा ऐकून मागून हे सगळे पुरावे मी जोडून आणि जर सरकारने ह्याच्यानंतर जर माझा हे की माझ्या गोरगरिबासाठी हे जर नाहीच हे घेतलं तर मी प्युअर महाराष्ट्राचं की माझ्या ज्या महाराष्ट्र लेवलला मी जे काम करतो ह्याच्यात त्यांनी तर मला येस म्हणून त्यांनी मला पत्र दिलं, आम्ही ह्याच्यातून की काहीतरी मार्ग काढू त्याच्या हिशोबावर त्यांना मी की आज त्यांना बोलतोय ना तुम्हाला ह्याच्यानंतर की आता मी तर हे बोलू शकत नाही, पण एखादं प्युअर की आंदोलन मोर्चा की महाराष्ट्राचा की मी ह्या जागेसाठी की ताई की मी इथं इतकं थकलोय की इथलचे आंदोलन नाही काढले ताई, तेव्हा हा शासनाने माझा काहीतरी मला काल लेटर दिलं या या आधारे जोरावर की मी करूनच काहीतरी सरकारला दाखवणार आणि त्यांच्या पुढे हात की नमस्कार करूनच काम
ओके, आपण पाहिलं थोरात साहेबांनी आपल्याला सांगितलं की ते कोणत्याही राजकीय हेतूने हे काम करत नाहीये, ते फक्त जनसेवेसाठीच करतायत. आज आपल्यापाशी काही महिलाही आलेल्या आहेत, आपण एक दोन महिलांनाही विचारूया ते किती दिवसापासून इथे राहतात काय. नमस्कार आजी,
नमस्कार.
नाव सांगा आजी.
माझं नाव छबुबाई दशरथ थोरात.
या ना जवळ.
थोरात. किती वर्ष झाले आजी तुम्ही राहता इथं?
मला इथं राहतात आम्ही चाळीस वर्ष झाले त्या जागेवर.
चाळीस वर्षापासून आजी इथं राहताय आणि तरीही तुमच्या नावावर इथं जागा नाही तुमचं शासना शासनाची काय मागणी आहे आता?
नाही नाही. आम्हाला घरं मागणी द्यावा त्यांनी. आम्ही सरकारला म्हणतो की आम्हाला घरं राहायला द्यावा.
म्हणजे घराच्या हेतूने त्यांची मागणी आहे की शासनाने त्यांच्या घराचा स्वप्न पूर्ण करावं. जसं की आज थोरात साहेब तुमच्यासाठी लढताय, तुम्ही थोरात साहेबांविषयी काय बोलू शकता?
काय आता ते बोलते त्यांच्या ते- त्यांच्या मागच आम्ही आहे.
काय ते करतात ते बरोबर आहे का तुम्हाला वाटतं का?
हा हा ते बरोबर वाटतंय आम्हाला ते करते.
ते करतात ते बरोबर वाटतं का तुम्हाला? हा, तुम्ही सगळ्या त्यांच्या पाठीशी आहेत का?
हा,
हा? तर आपण आज बघितलं या झोपडपट्टीच्या उद्धारासाठी थोरात साहेबांनी खूप काही लढा केलेला आहे आणि जिल्हा अध्यक्ष साहेबांनी त्यांचा अर्ज मंजूर करून त्यांना पुढील लढ्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद. मी ज्योती तुसांबट, Janshakti Maharashtra news चॅनल मधून.